मुंबईमधल्या कोपरखैराणेमध्ये महाविकास आघाडीची सभा होणार आहे आणि या सभेला शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सुप्रिया सुळेंना पाठिंबा देण्यासाठी माथाडी कामगार सुद्धा एकवटल्याचं पाहायला मिळत आहे आणि सात एप्रिलला ही महाविकास आघाडीची म्हणजे उद्या ही सभा होणार आहे आणि वाशीतल्या एपीएमसी येथील माथाडी भवनमधील बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्या सोबत आहेत. शिल्पा, आपण पाहतोय निवडणुकांच्या तोंडावर आता सुप्रिया सुळेंना पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीची ही सभा होणार आहे. या सभेला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
श्रद्धा, पाहायला गेलं तर निवडणुकीचा हा माहोल आहे आणि या माहोलमध्येच कोपरखैरणे येथे महाविकास आघाडीतर्फे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला खुद्द शरद पवार उपस्थित राहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आमदार शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वाशी एपीएमसी येथे माथाडी भवनमध्ये बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये शरद पवार मेळाव्याला या सभेला उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरामध्ये माथाडी कामगारांची संख्या ही अधिक आहे, त्यामुळे या निवडणुकीत सातारा, बारामती, पुणे या उमेदवारांसाठी माथाडी कामगारांचे मोठं योगदान राहील, त्यामुळे ही सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यामध्ये या मेळाव्यामध्ये सभेमध्ये सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामधून माथाडी कामगार एकवटलेलं पाहायला मिळत आहे.
नक्कीच शिल्पा, धन्यवाद. अपडेट्स घेत राहू. आपण बातमी पाहतो नवी मुंबईमधून, तर उद्या ही महाविकास आघाडीची सभा होणार आहे आणि शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहे.